इंडियन आर्मी, नेव्ही, एअर फोर्समध्ये ऑफिसर होण्याचं स्वप्न अनेक युवक पाहत असतात. त्या दिशेनं ते धडपडसुद्धा करतात. मात्र सर्वांनाच यश मिळतं असं नाही. अशातच भारतीय सैन्यामध्ये उज्ज्वल करिअर करणाऱ्या दोन तरुणांची यशोगाथा समोर आली आहे. तन्मय देशमुख आणि मयुरेश पाटील असं या तरुणांची नाव आहेत. महाराष्ट्रातील नामांकित सैनिकी प्रशिक्षण संस्था डिफेन्स करिअर अकॅडमीच्या कॅडेट तन्मय योगेश देशमुख यानं अवघ्या 23व्या वर्षी भारतीय सैन्यामध्ये लेफ्टनंट पदावर विराजमान होण्याचा बहुमान मिळाला आहे. एनडीएच्या खडकवासला पुणे येथील अकॅडमीत त्यानं 3 वर्ष अत्यंत कठोर प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर जानेवारी 2024मध्ये तो इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये दाखल झालाय. तेथील प्रशिक्षण पूर्ण करून तो नुकताच भारतीय सैन्यदलामध्ये लेफ्टनंट पदावरती नियुक्त झालाय. तर मयुरेशनंही डिफेन्स करिअर अकॅडमीतून प्रशिक्षण घेतलंय. आज तो इंडियन नेव्हीमध्ये सब लेफ्टनंट पदावर कामगिरी बजावतोय. जळगावचा भूमिपुत्र मयुरेश दीपक पाटील यानं इंडियन नेव्हीमध्ये लेफ्टनंट पदापर्यंत मोठी मजल मारली आहे आणि अभिमानास्पद कामगिरी करून दाखवली आहे. तो सध्या इंडियन नेव्हीच्या Western Naval Command Karwar, Karnataka येथे विमानवाहू INS विक्रांतवर सेवा बजावतोय. भारतीय सैन्यदलातील या उत्तुंग यशाबद्दल डिफेन्स करिअर अकॅडमीचे संचालक आणि डिफेन्स कोच प्राध्यापक डॉक्टर केदार रहाणे यांनी या दोन्ही धाडसी कॅडेट्सचे अभिनंदन करून त्यांचा भव्य सत्कार केलाय. संस्थेतील शिक्षक वर्गानंही तन्मय देशमुख आणि मयुरेश पाटील या दोघांचं कौतुक केलंय.